किती हिरव शिवार माझं सासर सासर, किती हिरव शिवार. राब राबती शेतात माझे जाऊ आणि दीर. राब राबती शेतात माझे जाऊ आणि दीर. माझं सासर सासर. सासू सासरे ग माझे आई वडिलांप्रमाणे. सासू सासरे ग माझे आई वडिलांप्रमाणे. आल्या गेल्यांचे आतिथ्य किती करीती नेमाने. सासू सासरे ग माझे आई वडिलांप्रमाणे. आल्या गेल्यांचे आतिथ्य किती करीती नेमाने. माझं सासर सासर किती हिरव शिवार. माझ्या सासरच घर नाही कुणाची आबाळ. माझ्या सासरच घर नाही कुणाची आबाळ. दह्या दुधाचे ग हंडे जणू कृष्णाचं गोकुळ. दह्या दुधाचे ग हंडे जणू कृष्णाचं गोकुळ. माझं सासर सासर. माझ्या सासरी देऊळ वसे तेथे सिद्धेश्वर. माझ्या सासरी देऊळ वसे तेथे सिद्धेश्वर. भक्त येती ग दुरून वाटे काशी विश्वेश्वर. भक्त येती ग दुरून वाटे काशी विश्वेश्वर. माझं सासर सासर किती हिरव शिवार. प्रेमे राहती सगळे कुणामुखी नाही शिवी. प्रेमे राहती सगळे कुणामुखी नाही शिवी. सुसंवाद एकमेका जशी ज्ञानेश्वरी ओवी. सुसंवाद एकमेका जशी ज्ञानेश्वरी ओवी. माझं सासर सासर. जावा माझ्या ग प्रेमळ जशा बहिणी दुसऱ्या. जावा माझ्या ग प्रेमळ जशा बहिणी दुसऱ्या. मदतीला ग धावती जशा पर्या ग हसऱ्या. मदतीला ग धावती जशा पर्या ग हसऱ्या. माझं सासर सासर. पुढची ग पिढी किती सुज्ञ आहेत लेकर.
पुढची ग पिढी किती सुज्ञ आहेत लेकर. ध्येयासाठी ग धावती जशी उडती पाखर. ध्येयासाठी ग धावती जशी उडती पाखर. माझं सासर सासर किती हिरव शिवार. राब राबती शेतात माझे जाऊ आणि दीर. माझं सासर सासर.